मला खिळा कुठं टाकलं गं?
मला माहिती शेपटाला बांधायला होता.
कुठं टाकला खिळा? कुठं?
शेपटाला
शेपटाला.
नाही का? सापडला.
सांगा बरं, सांगा बरं कुठं
सापडला सापडला. कसला आहे डुंगुरन डुंगुरन. काय ना, आता इथंच राहायचं बरं का, घरी यायचं नाही. झोपायचं कुठं?
तू इथं राहा.
बरं मी राहते.
आणि
कुणी उचलून नेलं तरी मिळायला लागला पाहिजे.
कुठं? मला तर
ताई ते लावून ठेवा ना मग.
12 मिनिटाचा. आवड एवढं येड आवड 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 वडून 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 वड वड बांध बांध
काय काय मला
वड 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 तिकडून दावा ना.
बांध लावलं ना बांध
तरी थोडा फरक पडला.
वडायची खेळा.
तुमच्या कवर व्यायचं का नाही मग?
पत्र उडायचं म्हणलं की ह्याला घेऊन गेले मी.
हो हो, याला घेऊन जायचं.
जरूर
तिकडून एक काय झालंय, एक खोरं आणा पाहिजे होतं. सांगा बायाला फोन लाव बरं, बायाला फोन लाव आणि लगेच मला खोरं घेऊन ये म्हणा.
लावून
ते फरफर वाढायचं तिथं लगेच त्यांना आता खोट्या रावायला मला ती खोट्या रावायच्या.
आणलं कुठं त्या
मग काय काय असं पटांगणाला काय ठेवायचे असं काही गुन्ह्याला पाणी पाजलं नाही.
ठीक आहे.
सोन्या उलटच पाणी केलाय. सोन्या म्हणायला काय माहिती का कुठं आणले बा आम्हाला असलं डोंगराला?
बघा.
तिथे एक असं इथे इथे इकडं हो ना, त्या इथं त्या तिथं कोपऱ्यामध्ये पलीकडून तिथं कुठे बी नेऊन
हा धर एक डबल दे,
हा
हे करायची.
डबल डबल दे, डबल
मग काय नसतं. हा जावा बाबा वा बाबा ते मधला बाबा बाबा
केलं तर लय भारी बरं.
बरं नाही येत तरी नाही येत.
नाही कसं
इतके मोठी तार असते का एवढी मोठी? लय मोठं असं जणू खायचं असते.
अरे बाबा, हे मेडी साईडचं काढलेलं इथं. आता कोण कोण लावायचं सांग
ह्याला ह्याला
त्याला. दोन दोन टाक रे माझा आहे.
बरं
आव हो, दोन दोन टाक नाही
अहो रे बघा पुन्हा पाठीमागं घ्या घ्या इकडं पाठीमागं. हा ते पत्र इकडला घेऊ पाण्या उरला का नाही पुन्हा टाकू इकडून, नाही इकडून टाकू.
दोन
धर पत्र खाली ते पत्र आहे ते दोन ते खाली असे कुडमुडे इकडं इकडं वाजत ते
पुढे कोण म्हणतो बांधावं लागतं
खिडक्या
जरा
खाली कोणाच्या तसं खाली कोणाचं पलीकडून या.
इकडे करा ना.
सरळ व्हायची नाही पोरगी, सगळं सांगावं लागतं तिला. हा? दगडच घाल.
पोरगी
तुम्हीच आता तुम्हाला काहीच नाही, काय नाही. सोड सोड सोड.
पहिलं काय तिकडून घालत
कसं काढावं लागेल धरून
थोडा पलीकडे टाकला, तिकडे खरखरत आहे.
फक्त फक्त फक्त
का मारायची एकच?
एकच पट्टी मारायची, दुसरी नाही.
नाही नाही, दोन दोन घ्यावं लागतं, दोन दोन घ्यावं लागतं.
हा? नाही हो, इकडून एकच गोळ मारायची गरज आहे ना, इकडून नाही.
मी इथं राहायला का यायचं मम्मी? मम्मी मग राहायला का यायचं इथं
आजच
आजपासूनच?
मग काय
आता जायचंच नाही घरी आज.
मटकवरी आणायची इथं आता.
इकडं तिकडं तिथंच फुटून आहे.
तिथंच नाही, तिथं नाही पडत, त्याला रिकाम करून आणायचं.
<laughs> फुटलं की मला धरून आपटायचं इथं.
काय मालक
तूच म्हणली होतीस.
दगड तिथंच आहे की.
कुठं राहिली दगड?
दगड तिकडच आहे. हे आली कोण बी आहे एक
ते नाही पण तेच आहे,
ठेव ना, तेच दगड पाहिजे. कुठं ते दगड पुन्हा
तेच आहे की मालक.
दगड. दगड ते होय का बघा, ते नाही वाटत.
ते नाही रे, दुसरं नाही. तिकडे गेला का
इथं
हे इथं टाकले तुम्ही ते
देव देव
ते कुंकड पडायले समजा ना काही.
उचलून टाकले तसंच होईल ना.
तार आता कुंकड नेऊन टाकले.
दोन बटन लावून गेले तिकडे गेले दोन बटन. आमला तार बघ किती त्या बापाने गेलं वर गेलं खाली.
टाक तुला.
कोपऱ्यात हा राईट.
खाली घ्या खाली सांगणार.
आता माती वडायची ते पलीकडे पेरणी वडायचं अलीकडे पुन्हा खांदावं लागून ना, पुन्हा पाणी काढून द्यावं लागून इकडून
पायऱ्या छाप लावायचा
डोंगर
डोंगर कसा आहे डोंगर
कसा.
कसा आहे डोंगर
आई इकडून घ्या आता.
कसं आणि इकडं
शिंग लागतील का रे वरी? शिंग लागतील का?
लागते ना ती.
ए बाई धर. घे ना ये.
बाजार आहे, सगळं खाता येते, बसता येतं, हाकता येत नाही, तेवढंच कळत नाही होय.
ताई नुसतं भसका ती मग स्वतः करायचं, तू करायचं तू.
इथं लवण झालं बघा मला, इथं लवण झालं.
वडायला
इथं थोडं थोडं पत्र ते खालच्या नेलं, इथं येत का? इथं लाकूड राहावं लागेल आपल्याला, इथे एक लाकूड राहावं लागेल. दाबा बरोबर, दाबलं का? दाबलं का?
दाबलं. हा मध्ये सेंटरवर घ्यायचं ना, एक मिळीच्या एका कोपऱ्यावर घ्यायचं, म्हणजे
नाही येत मालक तसं आम्हाला.
एका असं ह्या कोपऱ्यावर ह्या
हो ना, नाही येत.
नाही येत आम्हाला म्हणा, घेली तर तिथूनच.
मग येत आहे आम्हाला, मग कशाला सांगायचं, काय गरज आहे आम्हाला?
बघा बघा पप्पा
जाऊ दे तिकडे, कुठं नादाला लागते ती.
लय लांब गेलं ते मालक.
बघ
बरोबर आहे आता ते सगळे डोळ्यासमोर असून सध्या तुम्हाला कळत नाही, इथं घ्यावं लागतं.
थोडं भांडत नाहीत की रे तुम्ही?
आमचं नाही भांडण लागत का?
हा, भांडण लागत नाही.
काय करायचं, भांडण करून काय करावं?
बघा
भांडणाचं कोणाचं चांगलं झालं, भांडणानं कोणाचं चांगलं झालं, सगळं वाटोळच झालं भांडणं.
कशी बघायली
हे असंच राहू द्यायचं आता, डबल आपल्याला नवीन संसार करावा लागतो अजून. हे डाव घ्यायला हे करायला
गावं कशाची काय घ्यायची चालेल
जाताना काही घ्या अजून काही.
कोणचं? हो घ्यायला पाहिजे. इथंच राहायचं ना आता, इथून कुठं न्यायची कोटा?
कारखान्याला
दाबलं का?
जवळ आपल्याला जनावर आहे तोवर इथंच राहायचं.
दाबलं
दाबलं हा, सोडायला
जनावर नसल्यावर
जनावर नसल्या मोडायचं आणि घेऊन जायचं घरी.
तरी पण हे करायचं,
तरी पण
त्यानुसार तरी कोंबड्या फिंबड्या करायचं.
राहू दे. नाही नाही, आलो कुठं डोंगराला, पाऊस आला पटकन येऊन बसायला जमतं हे का नाही?
आता कोणी बी डोंगराला आलं की कुठं पळावं ते कळत नव्हतं. आता इथं सोडलं, काड काड धाड धाड पळ पळ, बैल बी आपले उड्या मारत पळते तिकडं.
दड दड दड
घ्या पत्र दुसरं आता लगेच इथं
कुठे घ्यायचे तिथं आता दुसरंच मारा वाटायला.
इथं घ्या. ऐका ना, एक पत्र असं वरून घ्या, आव.
लांबके पत्र नको हे करू आपण ते.
त्या इथं आहेत ना, तिथं आहेत ना ते.
ऐक ना, ऐक ना, ते राहू दे. ते आपण ह्याला लावलेत का ते दोन पत्र मातीला?
हो.
ते मातीचे पत्र निघले, निघते ते एक एक हाबड्यात निघते ते निघले.
ते कवा निघणार आहेत आणि कवा काय करणार आहेत ते पोचून गेले आता सगळे.
बोल
आता हे उपयोग बी नाही ना ह्याला लावून, याचा काय उपयोग आहे काही?
आता बघू काय काय करते. आता डबल पत्र, डबल
बांधा लवकर.
होता ना.
पत्र टाकायचं मग ते खिळा बी बघावं लागतो. कोणकडे घ्यायचं एक पत्र सांग, त्याचं करतो मी बरोबर. हा सपट लावायचं तर दुईर तीर करून एक मेर लावून
काय?
राहू दे ते तसं.
मोकळं काय सोडायचं, मोकळं काय गरज आहे?
एकच दार ठेवायचं.
गोटान गोटान.
किती दार राहतं लय मोठं. हे काय एवढं दार राहतं की बैल याच्यातून कसली बी येते ना मला.
काय?
हे ते यायला नाही.
मग
कसं करायचं
गोटान मोठा.
ते मन बरोबर.
एक एकच पडतंय.
मला वाटलं इकडंच राहावं, घरी जाऊ ना.
तेवढं तर आहे ना, एवढं काय वाजायला गेलं काय त्याला खुडकून उठून बघत माणूस.
घरी घरी काय गिरी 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 किती मस्त आहे इकडं. हिरवगार
गाड गाड.
पत्र वर
गड सगळं गड.
हे एक
जरी चल इथून
तर आमचा कोटा कसला आलाय नक्कीच सांगा. आमचं मग आता आवाज बी जायचा नाही. कोण वरडायला हो?
अजून तीन पत्र
ते दोघं वरडायली तर
तिथून बस तिच्या पुन्हा.
ते बाहेरून नसतं हे असं करायचं, हे असं मग ते लय मुश्किल होतं.
काय होत नाही.
सगळं बाहेरून झालं ते मला
बाहेरून नाही, दारात राहू दे ना, काय होतंय त्याला.
ते इकडून पत्रा लावून करायचं असते. बघ आता कुठून झालं.
हा तीन आता
बाहेर काय नाही मला एवढं पण कसलं माझं धर दे इथं.
बाहेर जाते कसं.
कसला बी कसला बी हे असले हे संड्याचे संड्या जातात की मग
तिकडून पत्तर उचल दिले बरी.
वरी. पप्पा बघा बरं.
बरं उचला
आणि इथं काय करायचंय?
हे दगड ठेव, दगड ठेव खाली, खालून एक दगड ठेव. माती लावायची पुन्हा खडखडान.
उचला बरं आज बरी.
दगड ठेव, दगड ठेव
मोठा ठेव,
मोठा.
पुन्हा लावायचं त्याला नीट माती खाली. बघा ना
ठेवा.
जरा अलीकडे बघ बाहेर. घर इथं दाबून.
तिथं एक मेढ राहाय पाहिजे दारात. होय पप्पा, दारात एक राहाय पाहिजे का?
हा रावायची रावायची ना दारात मेळ राहून लावणार असतो.
तिकडून एक दरवाजा ठेवला आहे
मेळ रावायची.
मम्मी, तिकडून एक दरवाजा ठेव.
कुठे गेला की दरवाजा खेळतो म्हणजे मेळ झाला.
महागरला दरवाजा, महागरला.
अहो मला तुम्ही तिकडे इकडे टाकला ना उचलून.
बैल मागच पळून गेले. हो
मागाची माग कुठून
हो, तिकडून पलीकडून ह्या ह्या रस्त्यानं तिकडून तिकडं.
कसं जाईल?
हे बघा ना, पुढे झालं.
राहू दे, काय ते. बांधलं की संपलं.
ताई तुम्हाला नाही मला नाही.
हा. कुठं?
हलवलं चांगलं
कुठं? तर उद्या उद्या जाणार, गावशिक जाणार.
इथं आहे ना.
थांबा.
उद्या जाऊ.
का खाली घेऊ?
उद्या उद्या मी गेल्यावर.
हं?
उद्या जाऊ. त्या तळ्याकडेच तिकडं
हो दे.
जाऊ जाऊ, आताच नाही.
ते हलू नको.
नाही नाही.
हलू नको ना, गप्प बस.
म्या कुठं हालिलंय?
हे धर बरं रोशनी, तर बाहेरून धर ना, बाहेरून धर.
हो.
मधातून म्हणलं की मधातूनच.
द्या पलीकडे.
होय. होय. चला गाडी तरी कोणी येईल.
त्यो कवा यायचाय पप्पा?
फोन लाव ना जरा भैयाला.
बरं.